आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
प्रतिबंधित मांडुळांची विक्री करणाऱ्या दोन युवकांना वानवडी पोलिसांनी जेरबंद केले असून त्यांचेकडून सुमारे दहा लाख रुपये किमतीचे रेडसन मांडूळ जप्त केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वानवडी पोलीस स्टेशन हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन व अवैध धंद्यावर कारवाई करण्याकामी पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश साबळे, पोलीस अंमलदार सरफराज देशमुख, गोपाळ मदने, अमोल गायकवाड, विष्णू सुतार, संदीप साळवे असे वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार संदीप साळवे व सरफराज देशमुख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम हे मांडूळ जातीचे वन्यप्राणी घेऊन विक्री करण्यासाठी साईबाबा मंदिर चौक, जगताप चौक, वानवडी येथे येणार आहेत. अशी बातमी मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे यांनी पोलीस पथकासमवेत साईबाबा मंदिर चौक, जगताप चौक, वानवडी येथे जाऊन सापळा रचला असता दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास दोन इसम येताना दिसले. त्यापैकी एकाच्या हातात लाल व काळ्या रंगाची बॅग दिसली. बातमीप्रमाणे खात्री होताच त्यांना छापा घालून ताब्यात घेतले असता त्यांनी त्यांची नावे महम्मद कामरान अब्दुल करीम वय तीस वर्षे राहणार गुलबर्गा हंगरगा क्रॉस झमझम कॉलनी नसिरिया मस्जिद जवळ कर्नाटक व मिथुन शेट्टीबा मंजुळे वय तीस वर्षे राहणार मुक्काम पोस्ट विद्यानगर तालुका निलंगा जिल्हा लातूर असे असल्याचे सांगितले. सदर इसमांच्या कब्जात दहा लाख रुपये किमतीचे एक रेड सन जातीचे मांडूळ हा वन्यजीव प्राणी मिळून आला. तो वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत शेड्यूल तीन मधील प्रतिबंधित मांडूळ जातीचा सरपटणारा प्राणी असल्याची खात्री झाल्याने पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे यांनी ताब्यात घेऊन वरील आरोपी विरुद्ध वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर चे कलम दोन सोळा नऊ चव्वेचाळीस एक सी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. रेडसन जातीचे मांडूळ हे संचालक वन्य प्राणी संग्रहालय बावधन पुणे यांच्या ताब्यात संरक्षणार्थ देण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाने, पोलीस निरीक्षक गुन्हे गोविंद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे, पोलीस अंमलदार रमेश साबळे, सरफराज देशमुख, संदीप साळवे, सोमनाथ कांबळे, गोपाळ मदने, अमोल गायकवाड, विष्णू सुतार यांनी केली आहे.